नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शहर प्रमुख सचिन भोसले जोडले गेले आहेत. सचिनजी, तुमचं आपलाआवाजमध्ये स्वागत.
जय महाराष्ट्र.
अ, काय सांगाल तुम्ही आज तुमच्या पक्ष अ, पक्षाचे वरिष्ठ नेते नीलम गोऱ्हे व संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी कार्यकर्त्यांसोबत एक आढावा बैठक घेतली होती, काय सांगाल बैठकीबद्दल?
आज सकाळी टिपटॉप हॉटेल वाकड या ठिकाणी आमच्या पक्षाचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार सचिन भाऊ अहिर, त्याचप्रमाणे विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये चिंचवड विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात बैठक पार पडली.
बरोबर.
या बैठकीमध्ये चिंचवड विधानसभेमध्ये आपण ही निवडणूक का लढवायची, का लढवावी आणि ही जागा आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी का मागावी याच्यावरती सविस्तर चर्चा झाली.
बरोबर.
पूर्ण चिंचवड विधानसभेचा आढावा, लेखाजोखा आम्ही त्यांच्या समोर मांडलेला आहे आणि सन्माननीय दोन्ही नेत्यांनी, त्यांच्यासोबत उपनेत्या अंधारीताई सुद्धा होत्या आणि सहसंपर्क प्रमुख आदित्यजी शिरोडकर हे देखील होते.
बरोबर.
आम्ही चिंचवड विधानसभेमध्ये ही जागा आपल्याला का घ्यायची याचं स्पष्टीकरण दिलं. ते देत असताना आम्ही सांगितलं की चिंचवड विधानसभेमध्ये आपल्याला मानणारा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा आणि शिवसेनेचा मतदार हा प्रचंड प्रमाणात आहे. त्यामुळे निश्चितपणे ही जागा जर आपण घेतली तर या ठिकाणाहून आपला उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणे विजय होणार आहे. हे सर्व सांगितल्यानंतर संपर्क नेत्यांनी आम्हाला सूचना केली की आपल्या पक्षाकडून जे कोणी इच्छुक असतील त्यांची माहिती आम्हाला कळवावी. त्या अनुषंगाने मी आता शहरातल्या सर्व इच्छुकांना सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने उद्या पक्षाकडून कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत याची संक्षिप्त माहिती मी उद्या पक्षाला कळवेल आणि त्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्वांवरती बंधनकारक असेल.
अ, साधारण साधारण कोण स्थानिक नेते इच्छुक आहेत तुमच्या का तुमच्यापर्यंत काय अ, अर्ज आलेत त्यांचे की आम्ही इच्छुक आहोत म्हणून?
माझ्याकडे एक सहा ते सात लोकांचे इच्छुक असलेली त्यांनी प्रतिक्रिया माझ्याकडे व्यक्त केलेली आहे. उद्या संध्याकाळी मी तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती देऊ शकतो पूर्ण.
बरं. अ, अलीकडेच अ, कार्यकर्त्यांचं देखील सूर आहे की शिवसेनेने ही जागा लढावी, त्यांचा सूर आहे की शिवसेनेने ही जागा लढवावीच. त्याचबरोबर अ, संजय राऊत यांनी अलीकडे एक वक्तव्य केलं होतं की अ, ही जागा शिवसेनेला सुटावी. त्याचबरोबर राहुल कलाटे जे तुमचे अ, स्थानिक पदाधिकारी आहेत ते देखील अ, त्यांचं नाव देखील या ठिकाणी आघाडीवर आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, आघाडीवर वगैरे असं काय म्हणता येणार नाही. शेवटी पक्षाकडून कोण निवडणूक लढणार हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे निर्णय घेतील. आणि अजूनही पक्षाकडून निवडणूक लढवण्याची त्यांनी काही विनंती केलेली नाहीये.
त्यामुळे माझ्याकडे अशी कोणती माहिती आलेली नाहीये. जेव्हा माझ्याकडे इच्छुकांची मी आता उद्या यादी देईल तोपर्यंत मी सगळी माहिती कळवेल.
बरोबर.
पण असं एका व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून आपण ती उमेदवारी किंवा मग तो त्या विधानसभेमध्ये आपण पक्षासाठी ती जागा मागत नाहीये.
नक्कीच.
हो,
तर आपल्यासोबत आत्ता होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे शहर प्रमुख सचिन भोसले. सचिनजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही आपल्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. जय महाराष्ट्र.